सत्काराला उत्तर देईल. तत्पूर्वी तिचे पालक म्हणून, तिचे वडील म्हणून मी प्रशांत सोनवणे सरांना विनंती करेल की आपण या ठिकाणी दोन शब्द बोलावेत, आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करा.
चरागों के सफ़र में दबदबा हो आंधियों का, चरागों के सफ़र में दबदबा हो आंधियों का, तो अंजाम जुल्मतों के सिवा कुछ भी नहीं. और ये दुनिया ये दुनिया नफरतों की आखिरी स्टेज पर है और इलाज इसका मोहब्बत के सिवा कुछ भी नहीं. आज आपण अतिशय अराजकतेच्या काळामध्ये जगत आहोत. म्हणजे जगभरच संवादहीन, भारतामध्ये सुद्धा संवादहीन आणि अतिशय असंवेदनशील अशा वातावरणात आपण जगत आहोत. म्हणजे युक्रेन आणि रशिया वार असू द्या, इस्रायल आणि पॅलेस्टाईन वार असू द्या, पण भारतामध्ये सुद्धा आपण पाहिलं तर हसदेव अभयारण्य असू द्या किंवा बक्सवा असू द्या किंवा मणिपूर घ्या, तर खनिज संपत्तीसाठी आदिवासीचं विस्थापन सातत्यानं चालू आहे. एकीकडे घोषणा केल्या जात आहे की नक्षलमुक्त, पण आदिवासी मुक्त हे करू पाहत आहे, कारण त्यांना ही खनिज संपत्ती पाहिजे आहे. तर अशा स्थितीमध्ये मी म्हणेल की थिएटर फॉर चेंज, कारण ब्रेख्तनी म्हटले होते की दुनिया के रंगमंच की असली नायक स्वयं है जनता होती है. आणि म्हणूनच थिएटर फॉर चेंज आपण मंजुल भारद्वाज कदाचित ओळखत असाल, फार मोठं नाव नाव आहे नाट्यक्षेत्रातलं, हां, थिएटर ऑफ रिलिव्हन्स.
थिएटर ऑफ रिलिव्हन्स.
तर त्यांनी सर्व इजम बिलकुल आणि सर्व शास्त्र कोळून प्यालेलं आहे, असं दिग्गज असे मंजुल भारद्वाज जे आहेत, तर त्यांची कॉन्सेप्ट हीच आहे. तर त्यांचा एक जो कॅम्प होता त्याचं एक उदाहरण देईल, पण तत्पूर्वी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष जे आहेत, ज्यांना मी नेहमी चालता बोलता इन्सायक्लोपीडिया म्हणतो आणि समीक्षक म्हणून त्यांना म्हणत असतो, तर तसेच ये पेड़ खडा है क्योंकि ये जमीन में गड़ा है. ते बापू असले तरी ते गडीवर राहत नाही, तर ते डाऊन टू अर्थ, जमिनीशी त्यांचा संदर्भ असल्यामुळंच ते आज बिलकुल फकीरी वृत्तीचा माणूस. आणि त्यांनी आज जे सर्वात पहिले म्हणजे मी म्हणेल की आम्हाला सिनेसृष्टी ज्यांनी दाखवली असेल तर असे गणेश देशमुख सर. तसेच पार्टनर तुम्हारी पॉलिटिक्स क्या है किंवा धुमीळ जे म्हणतो त्या, किंवा उदयप्रकाश असेल, तसेच मुक्तिबोध असतील, तर हे खऱ्या अर्थाने बुलढाण्याला जे माहीत नव्हते ते माहीत करून देणारे प्रेषित सर. आणि जसं मल्टी टॅलेंटचा जो उल्लेख झाला तसं खरोखर हरपन मौला एकाच वेळेस नाट्यकर्मी, एकाच वेळेस चांगला कवी, सूत्रसंचालक आणि पत्रकार. नाहीतर बाळासाहेबसुद्धा खूप चांगले सूत्रसंचालक आहे आणि त्यांनाही ते अनुभव आहे सूत्रसंचालनाचे. कारण सूत्रसंचालन करायला उठला की मनुष्य मग आपली विद्वत्ता मधात दाखवत असतो आणि मग भाषण म्हणजे अनेकदा मी पाहिलेलं आहे की अध्यक्ष उद्घाटक जे असतात ते म्हणतात आम्हाला कशाला बोलावलं, हे एवढे चांगले होते इथं. तर <laughs> त्याचे अजिबात अजिबात बाधा नसलेले असे आमचे हरपन मौला मुख्य संयोजकाच्या कार्यक्रमाचे गिरिबालाच्या सत्कारासाठी त्यांनी केलं, कार्यक्रम घडवून आणला. तसेच बाळासाहेब दांदाडे सर, बालया आणि तुषारचे तर मी लहानपणापासून त्याचे फोटोही काढलेले आहे गॅदरिंगमध्ये. आमचे कुळवाडी भूषण सोनवणे सर आणि तमाम इथे जमलेले सर्व. आणि मी म्हणेल की गिरिबालाचं सर्वात मोठं वैशिष्ट्य काय असेल, कारण ह्या जो कार्यक्रम म्हणजे याचा जो कॅम्प होता, मला वाटते सुरुवातीला काहीतरी पाच हजार जणांचं असते, मग नंतर त्याच्यात दिल्लीला जे होतात ते पाचशेच जण असतात आणि मग पाचशे जणांमधलं मग ते वीस जणं सिलेक्ट करतात. तर ही एवढी कठीण जी परीक्षा असताना अनेक जण दिग्गज होते, म्हणजे अनेक डायरेक्टर्स, ॲक्टर्स खूप प्रयत्न करत होते ते, आणि ते पण दहा दहा पंधरा पंधरा वर्षापासून, पण तरीसुद्धा त्यांचं जमलं नाही. तर मी म्हणेल की सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य ते शशिकांतकडनं सुटलं ते ते मी सांगू इच्छित होतो, म्हणून मी त्याला वाटलं की मी बोलतो की सहज, सरळ आणि उत्स्फूर्त असा ती अभिनय करते. कारण आजचा जमाना जो आपण पाहतो की हा copying is the fine art असं झालेलं आहे, त्यामुळे लोक फक्त कॉपिंग करतात. त्यामुळे एक आमचं चांगले जागतिक कीर्तीचे फोटोग्राफर होते, त्यांनी तर हेच म्हटलं होतं की बा हे पेंटिंग आणि याचे जे एक्झिबिशन असतात ना ते तुम्ही पाहायलाच नको, कारण ते पाहिलं तर त्याचा असर तुमच्यावर होतो आणि त्यामुळे मग तुम्ही नवनिर्मिती नाही करू शकत. तर नवनिर्मिती जे आहे ते गिरिबालामध्ये सर्वात मोठं टॅलेंट ते आहे की ती स्वतःचं काहीतरी स्वतः निर्माण करू शकते. म्हणजे तिचं जे व्हिजन आहे किंवा ती ज्या गोष्टीकडे अलग डायमेन्शनमध्ये पाहू शकते ते ती पाहू शकते आणि त्यामुळेच ते तिचा तिथे नंबर लागला. एकदम जे रॉ जे आहे ते तिच्यामध्ये आहे. आणि ही दुनिया जर बदलायची असेल आपल्याला, कारण war is the organise murder, युद्ध काय फक्त हत्याराचा धंदा आहे. आणि हे जर आपल्याला बदलायला असेल तर आपल्याला फक्त थिएटर किंवा मी करतो ती फोटोग्राफी किंवा व्हॅन गॉगपासून सर्व जरा पिकासो करायचे ते पेंटिंग, कारण असे प्रोग्राम आम्ही याच्यापूर्वीसुद्धा घेतलेले आहे. भारत पाकिस्तानचे जे फोटोग्राफर्स होते त्यांचे एक्झिबिशन आम्ही मेट्रोमध्ये घेतले होते. बेंगलोर असेल, दिल्ली असेल, कलकत्ता, मुंबई, असं याप्रमाणे किंवा ही शांतता तयार झाली पाहिजे. आणि तिचा कोर्सचं नावसुद्धा जे आहे ते थिएटर इन एज्युकेशन, he fastest growing अशी हा जो आहे हा कोर्स आहे. आणि आपल्यापेक्षा यू एस असेल किंवा युरोपमधील इंग्लंडपासून सर्व तमाम देशामध्ये ही फास्टेस्ट ग्रोईंग आहे, म्हणजे शाखा आहे. म्हणजे एखाद्या वेळेस तिचा तिकडे नंबर लागू शकेल. तर मला तर हेच म्हणायचं आहे की आज आपण पाहतो की आज आपल्यासोबत वीरा साथीदार नाही आहेत. कोर्ट फिल्म ते पण जमिनीवरचे होते आणि ते एका कोर्टने जेवढे पुरस्कार घेतले तेवढे कोणीच नाही घेतलेले आजपर्यंत, कोणत्याच फिल्मला भेटले नाही. आणि नोबलसाठी सुद्धा त्याचं नामांकन झालेलं होतं. तर समाज बदलण्याचं सर्वात सशक्त माध्यम हे जे आहे थिएटर आणि सिनेमाचं आहे. आणि त्यामुळे खरा इतिहास आपल्याला पुढे आणायचा असेल आणि आपल्याला ही सृष्टी वाचवायची असेल तर फक्त कलाकारच वाचू शकतो. कारण एक I S officer झाला तो एक जिल्हा सांभाळतो, एक संशोधक झाला तो असंख्य लोकांचं करू शकतो, पण नाट्यामध्ये संशोधन पण आहे, त्याच्यामध्ये सायकॅट्री पण आहे. त्यामुळे हे जग बदलायचं असेल, कारण आमचे जे कवी साहित्यिक जे होऊन गेले किंवा गेल ऑम्वेट असतील ज्यांनी ते बेगमपुरा म्हटलं, तर किंवा रविदास असतील ज्यांनी म्हटलं ऐसा चाहू राज में जहाँ मिले सबो का अन्न, छोटो बडो सब संबसे रैदास रहे प्रसन्न. तर हा जो युटोपिया आहे किंवा हे जे स्वप्न पाहिलं हे प्रत्यक्षात आणायचं असेल तर सर्वात सशक्त माध्यम जे आहे ते थिएटर आणि सिनेमा आहे. आणि त्याची सुरुवात गणेशरावांनी फार चांगल्या ताकदीनं केलेली आहे. आणि त्यांना नागराज मंजुळेने सर्वात पहिले, कारण तोही रस्त्यावरचाच माणूस होता आणि त्यांनी दिलं आहे. त्यामुळे आपलीसुद्धा एक साखळी अशी तयार झाली पाहिजे. तर इथून पुढे आपण जे आहे, जसं रामोजी आज राहिले नाहीत पण त्यांचं नाव आज ते रामोजीरावमुळे झालेलं आहे, तर तसंच एखादी फिल्म इंडस्ट्री आपण छोटी गाणी का होईना तर आपण इथे करू. तसंच बुलढाण्याला इप्टा नावाची एवढी मोठी चांगली संघटना आहे, पण त्याची शाखा आपल्या इथे नाही आहे. तसेच माझे मित्र एक आसिफ शेख म्हणून आहे औरंगाबादचे, ते आता मुंबईला असतात, ग्रांट रोडला त्यांचं ऑफिस आहे, ललित कलाला ते प्राध्यापक आहे, ते चिल्ड्रन थिएटर चालवतात. तर तीसुद्धा एक चिल्ड्रन थिएटरची शाखा आपल्याकडे असावी. तसेच बंडू, शेवटी मी म्हणेल की बंडू नवीन नवीन कीर्तमान दररोज स्थापित करत आहे. त्यामुळे आसिफ शेखचं एक पुस्तक त्यांना मी देऊ इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराज कोणाचे, हे त्यांचंच नाटक लिहिलेलं आहे. त्यामुळे मला शशिकांतजीला मला सत्कार करायचा होता, म्हटलं चला त्यांचं हे पुस्तक आपण देऊया. आणि शेवटी मी आज एक आशावाद म्हणेल की कपिल दरवेश जे म्हणतो की तुम देखना वो जमा होंगे एक दिन, तुम देखना वो जमा होंगे एक दिन और तुम्हारे हाथ से बंदूकें छीन कर जबी के सात पर्दों के अंदर गाड़ देंगे और वो तुम्हारे जो टैंक है उसमें रेत भर देंगे और वो सब कुछ उलट पुलट कर डालेंगे एक नई दुनिया बनाने के लिए. धन्यवाद.
जग बदलू शकतात, दुनिया बदलू शकतात असा एक ठाम विश्वास त्यांनी या ठिकाणी व्यक्त केला आणि तो खराही आहे. आणि खरं म्हणजे हा साधा कार्यक्रम आपण म्हटलेला त्याला इतकी मोठी उंची त्यांच्या या वक्तव्यामुळे या ठिकाणी आलेली आहे, त्यांच्या मनोगतामुळे. अगदी ब्रेकपासून तर आतापर्यंतच्या सगळ्या विचारवंतापर्यंतचा धांडोळा त्यांनी आपल्या भाषणातून घेतलेला आहे आणि कलेच्या अंगानं पुढे जात असताना एक अतिशय चांगले महत्त्वाचे विधान त्यांनी या माध्यमातून केलेले आहे. यावेळी ज्या सूचना केलेल्या आहेत, तर आसिफ अन्सारी आमचे सुद्धा खूप चांगले मित्र आहे आणि खरं म्हणजे ते आत्ता मागच्या पंधरा दिवशी मी तुम्हाला बोललोही होतो की पंधरा वीस दिवसापूर्वी इथेच येणार होते. मी म्हटलं आता येऊ नका. त्यांनी मला थोडंसं हे पण बोललं की म्हणजे तुमच्या त्याच प्रॉब्लेम आहे, तुम्ही एक तर नोकरी करा नाही तर मग नाटक करा. म्हणजे हे पार्ट टाईमवाले मला खूप राग येतो असं इतका खतरनाक बोलला तो मला. मी म्हटलं बा आता आम्हाला इलाज नाही, आम्हाला हेही करावं लागेल आणि तेही करावं लागेल. तर ते लवकरच बालरंगभूमीची शाखा आपल्याकडे येणार आहे. इप्टाचा आपण बघू. तत्पूर्वी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेची शाखा आपली प्रस्तावित आहे. आपण त्याचे सगळे सदस्यही तयार केलेले आहेत. लवकर तिचंही सुद्धा आपल्याला मंजुरी मिळणार आहे. बालरंगभूमीची लवकरच आपण करू. मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि जग बदलायचं असेल तर कलेची दृष्टी जी आहे, मी गिरीबालाचं एकदा स्टेटस होतं, बगीचा आहे, त्या बगीच्यामध्ये ती उभी आहे आणि तिचा फोटो तिचे बाबा काढताय. पण तो फोटो काढत असताना तिने ते नंतर हे केलं होतं त्याच्यावरती की त्या बगीच्यामध्ये एक बाई फुलांचं एक त्याला ते कतरण करते आहे, ते हे सांभाळते आहे, ते कष्टकरी महिला आहे. यांचा फोकस त्या महिलेवर होता, ती कष्ट करते, ह्या बाग सुंदर करणारी ती महिला आहे. तुम्ही नुसतं फोटो काढून ती बाग सुंदर होणार नाही, तर हा फोकस एका कलावंताची दृष्टी कुठं असली पाहिजे हे दाखवणार आहे. आणि तिने एक सुंदर त्याच्यावर कॅप्शन लिहिलं होतं की मी इथं उभी आहे, माझा फोटो काढायचा आहे, पण पापांचा पप्पांचा फोकस जो आहे तो त्या तिकडे आहे. तर ही दृष्टी जर तुमच्याकडे असेल तरच तुम्ही जग बदलू शकता. केवळ कलाकार असणं हे जग बदलण्याचं कारण होणार नाही, ती दृष्टीसुद्धा आवश्यक. मी आभार मानतो आणि यानंतर गिरीबालाला विनंती करतो की तिने या सत्काराला उत्तर द्यावं.